आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मेथी करणार आहोत, मेथीची भाजी वेगळ्या पद्धतीने. त्यामध्ये आपण काय टाकणार आहे बघा, एक वाटी मी मेथी घेतलेली आहे. हे बघा, मस्त की मेथी मी कट करून धुवून ठेवलेली आहे. नंतर 2 कांदे घेतलेले आहेत, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या ह्या चेचून ठेवलेल्या आहेत, 1 टोमॅटो घेतलेले आहेत, एक अर्धी वाटी हे शेंगदाणे आहेत आणि तीळ आहे. ओके, ह्याचं आता आपण पेस्ट करणार आहोत. ओके, आणि आता मेथी करणार आहोत. बघा, मस्तपैकी मेथी होते हॉटेल टाईपसारखी, ते आता आपण बनवणार आहोत. आपण गॅस ऑन केला आहे, त्यामध्ये ते 2 कांदे टाकलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. कांदा आपला भाजत आलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोला भाजू द्यायचं. आता यामध्ये आपण लसूण टाकायचं आहे. पुन्हा लसूण आपण भाजून घ्यायचं. गॅस जरा कमी करून कांदा भाजतो. आता लसूण भाजल्यानंतर त्या ज्या मिरच्या ठेवल्या होत्या त्या मिरच्या पण टाकायच्या त्यामध्ये. आणि ह्यामध्ये आपला जो लाल मसाला आहे तो लाल मसाला 1 चमचा टाकायचा. ओके, यामध्ये आपली <clears throat> बघा हे मसाला आपण थोडा भाजून घ्यायचा आणि हा भाजून होईपर्यंत यामध्ये थोडा 1 चमचा धनिया पावडर टाकायची. ओके, धनिया पावडरला आपण मॅश करूया. आता आपला जो नेहमीचा आपला घरचा मसाला असतो तो 1 चमचा टाकायचा यात. ओके, हे पूर्ण गरम झाले. आता ह्याच्यामध्ये आपली ही मेथी ॲड करायची.
मेथी ॲड केल्यानंतर आपले जे आपण जरा थोडं गरम होऊ द्यायचं, एक मिनिट. आणि आपण जे शेंगदाणे आणि तीळ ठेवलं होतं त्याची पेस्ट केलेली आहे ती ह्यामध्ये ॲड करायची. काही लोक यामध्ये फुटाणे डाळ असते ना चण्याची, ती पण टाकली जाते, पण मी नाही टाकत यामध्ये. मी फक्त तीळ आणि शेंगदाणे यात ॲड करायची. मस्तपैकी हॉटेल टाईपसारखी आपली मेथीची भाजी होते. आता याला जरा शिजू द्यायचं. हे बघा किती मस्तपैकी आपली भाजी होत आहे. मस्त त्याला कलर पण आलेला आहे. मस्त आपली भाजी हॉटेल टाईप झालेली आहे. ओके, मस्त हॉटेल टाईप आपली भाजी झालेली आहे. आता सुंदर भाजी झालेली आहे. आपली भाजी बघा कशी हॉटेल टाईप मस्तपैकी झालेली आहे. तुम्ही पण अशीच करून खा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा आणि असंच माझ्यासारख्या सोप्या पद्धतीने अशीच भाजी बनवत राहा.